नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज जरांगे पाटलाचा उपोषणाचा चौथा दिवस आणि या चौथ्या दिवशी बघा, रात्री 1:30-2 वाजले तरी समाज बांधव आणि रणरागिण्या या ठिकाणी जरांगे पाटलाच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी उपस्थित असलेल्या बांधवाला विचारू, दादा, तुमचं नाव काय, तुम्ही कशासाठी आलात?
मी दादांच्या उपोषण चालू आहे, त्याच्यामुळं मी या antarwali sarathi या ठिकाणी माझी आज पाचवी वेळ आहे, या ठिकाणी मी येतोय. प्रत्येक बैठकीला उपोषणाच्या वेळेस मी या ठिकाणी येतोय.
दादाकडे बघून काय वाटतं, प्रकृती कशी आहे?
दादाकडे बघून प्रकृती दादाची चिंताजनक आहे, कारण दादाचा चौथा दिवस आहे. त्यांना अक्षरशः बोलता पण येत नाही, त्यांची अक्षरशः जीभ टाळ्याला चिटकाली, कारण दादा हे सर्व मराठी बांधवासाठी लढत आहेत. त्याच्यामुळं आमचा त्यांना भरपूर पाठिंबा आहे. तरी आम्ही गावातून सर्व जवळपास 40-50 लोक आज 4-5 गाड्या घेऊन महिला हे या ठिकाणी आम्ही आलेलो आहे.
या ठिकाणी काही महिला, या ठिकाणी काही रणरागिण्या महिला मंडळी, दादाच्या ताई या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांना विचारू, ताई, तुम्ही कशासाठी आला तिथं?
जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही दादाची प्रकृती खालवली आणि त्यांची जीभ टाळाला चिटकली म्हणून आम्ही फोनवर मोबाईलवर बघितलं आणि आम्हाला राहवलं नाही. आम्ही सगळे काम धंदे लेकर बाळ सोडून, माझ्या नाताचा हात मोडलेला आहे, 2 महिने झाला हात बांधलेला आहे, तरी पण मी त्याला टाकून इथं आले आहे. कारण की दादामुळं, दादाचे सगळं मराठा बांधवावर सगळ्यांवर उपकार आहेत आणि दादा हे देव माणूस आहेत आपल्यासाठी. कधीच कुणी मराठी बांधवांनी विसरलं नाही पाहिजे. एक मराठा लाख मराठा म्हणा, एक मराठा लाख मराठा. आणि मराठी बांधवांनी कधी हटायचं नाही, मागे सरायचं नाही. अखेर शेवट जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत लढायचं, माग हटायचं नाही, कोणाला भ्यायचं नाही. हा, दादाला जोपर्यंत आपल्या जीवाजीव आहे तोपर्यंत साथ द्यायची. आणि आम्ही या लामेवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड इथून 9-10 महिला आलात. इतकं रात्रीचा प्रवास केला या, इकडून तिकडून रस्ता शोधित आलात इकडं. आणि दुसरे हा रस्ता बंद या, इकडून तिकडून पाऊस आलेला होता थोडाफार, चिखलातून ह्याच्यातून आलात आम्ही.
चिखल तुडवीत आलात या ठिकाणी.
चिखल हा.
कसं वाटतंय दादाला बघितल्याच्या नंतर?
दादाला बघितल्याच्या नंतर डोळ्यातून अश्रू आले, रडू यायला लागलं. जसं काय असं दादाकडं नाही बघू वाटत नाही या. लेक नांदाय चालायच कसं ढसा ढसा रडा वाटतंय तसं रडा वाटायला लागलं आम्हाला दादाकडे बघून. इतके आमच्यासाठी देव माणूस आहे तर धडधड काळीज करतय, बोलू पण वाटत नाही या, इतकं माणसाला थरथर कापायला लागलंय दादा पुढं. हो. आणि दादा आमच्यासाठी देव माणूस आहे. अगोदर छत्रपती शिवाजीराय होते आणि त्यांच्या पाठोपाठ दादा आहेत आमच्यासाठी देव माणूस आहे. आम्ही कधीच विसरणार नाही, कधी. हा. आणि शिकून शिकून असे आमच्या गावामध्ये शिकून शिकून कितीतरी मुलं इथं या आरक्षणामुळे वंचित राहिले तर. आणि आता दादामुळं एक ना एक दिवस हे मराठ्यांचा लढा सक्सेसफुल होणार म्हणजे होणार, होणार म्हणजे होणार. एक मराठा. हा.